या रायगडची पूर्वी 14 नावं होती. रायगड किल्ल्याची पूर्वी 14 नावं होती. रायरी, तनस. हा रायगड किल्ला 400 वर्षापूर्वी होता कसा? आता आपला प्रश्न पडला असेल ना, आपलं घर कसं असतं, भिंत असती, वर दरवाजा असतो, विंडो सिलिंग बरोबर असतं ना. मग रायगड किल्ला होता कसा? बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हर हर
जय शिवाजी. जय. महादेव.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्य रायगड नगरीमध्ये या शिवतीर्थ किल्ले रायगडावरती प्रथमतः मी माझ्या वतीने तुमच्या पूर्ण ग्रुपचं या रायगड नगरीमध्ये या रायगड किल्ल्यावरचं सहर्ष स्वागत करतो पहा. आणि थोडक्यात एक माझी ओळख करतो तुम्हाला. माझं नाव आहे राहुल ढवले. याआधी तुम्ही रायगड कधी पाहिला असेल नसेल, प्रत्यक्षात किल्ला आपण पाहू बघा. रायगड किल्ला आपण जो काही पाहतोय हा रायगड किल्ला मुळात पिकनिक पॉईंट नाही तर राजांची राजधानी आहे. आणि या गडाचं पावित्र्य प्रत्येक शिवभक्तांना राखलं पाहिजे. गडावरती फिरते वेळी आपल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात कुठल्याही कोपऱ्यामध्ये आपल्याला केर कचरा किंवा पाण्याची प्लास्टिकची बॉटल टाकायची नाही. राजांचा गड, राजाची राजधानी कशी स्वच्छ राहील याकडे प्रत्येक शिवभक्त लक्ष घातलं पाहिजे बघा. या रायगडावरती येण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला आणि मुख्य मार्ग म्हणजे पायरीचा मार्ग, जो तुम्ही गडून चढून गडावरती आला तो आहे पायरीचा मार्ग, मुख्य मार्ग 2300 पायऱ्या. दुसरा मार्ग म्हणजे कोणता गडावरती येण्यासाठी तो रोपवेचा प्रकल्प. अवघ्या 5 मिनिटात यंत्राचा साहाय्याने गड माथ्यावर तो पोहोचतो. ती किल्ल्याची बॅक साईड झाली. या रायगडची तुम्ही पाहिले ना तर रायगडची उंची आहे समुद्र सपाटीपासून 2851 फूट उंच रायगड आहे. तसेच पायथा ते माता तुम्ही गाडी पार केली ना तो पायथा आहे, तिथून गड माता 1375 फुटा तुम्ही आता आलेला आहात बघा. रायगडचा पूर्ण 1200 एकरचा किल्ला आहे. पूर्ण पाहायचा झाला तर साधारण 3 दिवस कमी पडतात. परंतु गडावचे पठारी भाग जे आहे ना ते 100 एकरामध्ये ते आपण एका दिवसात पाहू शकतो बघा. या रायगडची पूर्वी 14 नावं होती. रायगड किल्ल्याची पूर्वी 14 नावं होती. रायरी, तनस, राशीवटा, अंजेदी, भुवेगड, नंदा, शिवलंका, रेडी, इस्लामपूर. बघा नावं कशी आहेत, जसं सत्ता आल्या तशी नावंही बदलली गेली. परंतु आपण जो किल्ला पाहतो ना त्या किल्ल्याचं पूर्वीचं नाव तर रायरीचा डोंगर. तुम्ही इतिहासामध्ये वाचले असेल. हा रायरीचा डोंगर जो होता ना हा त्यावेळेस जावळीच्या खोऱ्यामध्ये मोडायचा. जावळीचं खोरं तुम्हाला माहिती आहे? नसेल माहिती तुम्हाला. सातारा माहिती आहे का? साताराच्या पायथ्याला प्रतापगड आहे. प्रतापगडच्या पायथ्या एक जावळीचं गाव आहे. त्या जावळीच्या गावापासून उत्तरचा समुद्र कोकण तो दिसतो का समुद्र डोंगर, त्या डोंगराचा जो एरिया होता ना पूर्णपणे हा भूभाग जो एरिया होता त्यावेळेस जावळीचं खोरं म्हणून ओळखलं जायचं. आणि जावळीच्या खोऱ्यामध्ये हा रायरी नावाचा त्यावेळेस डोंगर होता. परंतु त्यावेळेस या जावळीचे आणि रायरीचे जे काही वतनदार होते हे वतनदार होते चंद्रराव मोरे. आणि मोरे हे मराठे होते. परंतु मराठे असून देखील ते आदिलशाहच्या दरबारामध्ये आदिलशाहची गुलामगिरी करत होते. आणि आदिलशाहने आपली गुलामगिरी करतायत चंद्रा मोरे, म्हणून आदिलशाहने हा जावळीचा प्रांत आणि हा रायरीचा डोंगर चंद्रा मोरेंना इनाम दिला होता. कोणी? आदिलशाहने. आणि जावळीवर तर कोणाचं वतन होतं? चंद्रा मोरेंचं. पण राजाने 1656ला राजगडाहून या रायरीस मोऱ्याने एक पत्र पाठवलं. आणि पत्रामध्ये काय म्हटले महाराज, चंद्रा मोरे तुम्ही मराठे आहात, तुम्ही आपल्या स्वराज्यामध्ये सामील व्हा, आपण दोघे एकत्र येऊ आणि स्वराज्य निर्माण करूया, घडवूया. परंतु मोरे उर्मिट गर्विष्ठ होते का, तर त्यांच्या पाठीशी आदिलशाही होती ना, म्हणून राजांच्या पत्राचा आदर न करता राजांना उलटं लिखित पत्र पाठवलं. कुठून? रायरीवरून राजगडास एक पत्र पाठवलं मोऱ्यांनी. आणि पत्रामध्ये चंद्रा मोरे महाराज काय म्हटला की तुम्ही कसे राजे, तुम्ही कधी जात राजे या जावळीचे या रारीचे राजा आम्ही आहोत. उद्या यायचं तर आजच या. तुमच्यासाठी ना या रारीवरी आम्ही दारू, गोला, बारूद खाना सज्ज ठेवलेला आहे. जवळजवळ पहा, चंद्रराव मोरेंनी राजाने युद्धाचं चॅलेंज केलं, युद्धाचं आव्हान केलं. मग आपल्या महाराजांनी 7 एप्रिल 1656 ला 145 सरदार निवडले आणि किल्ल्यास वेढा घातला. कधी? 7 एप्रिल 1656 ला किल्ल्यास वेढा घातला राजाने. अखेर 15 मे 1656 ला गड जिंकला. परंतु या कालावधीमध्ये जी लढाई झाली या लढाईमध्ये चंद्रराव मोरेंचे बंधू ठार झाले. आपलाही मौत होणार, आपणही मारले जाऊ महाराजांच्या हाती. यामुळे चंद्रराव मोरे राजाच्या शरणी आला. 15 मे 1656 ला राजाने गड जिंकला, बरोबर ना? मोरेकडून 15 मे 1656 ला गड जिंकला. राजाने गडाला पाहिले, गडाने राजाने पाहिले, बरोबर. राजाने गड पाहिला आणि राजाच्या तोंडातून काय उद्गार वाक्य आले. गड पाहून महाराज काय म्हटले माहितीये का त्यावेळेस? राजा खासा जाऊनी पाहता, राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे, गाव दीर्घा उंच, पर्जन्य काळी कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा ताशिवा एकच आहे, दौलताबाद हा पृथ्वीवर चकोट गड खरा, पण उंचीने थोडका, दौलताबादचे दशगुण उंच रायगड, ऐसे बोलले राजे आणि संतुष्ट झाले आणि बोलले तख्ता जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे काय? राजधानी. आणि आपल्या राजाने या रायगडावरती राजधानी करण्याचा पंताकला निर्धार केला 1656 ला. आणि 1656 ला या किल्ल्याचे रायरीहून नामकरण केले Kille raigad. 1656 ते 1670 रायगड किल्ला आपण जो काही पाहतो ना, हा किल्ला 1200 एकरचा आहे. हा बांधण्यासाठी फक्त 14 वर्ष लागली. मग 14 वर्षामध्ये रायगड बांधला कोणी हो? हिरोजी इंदुलकरांनी. त्याची माहिती आपण घेऊ पुढे. मग हिरोजी इंदुलकरांनी रायगड किल्ल्यावरती 14 वर्षामध्ये बांधलं काय, तर 350 इमारती, अशा 350 वास्तू बांधल्यात. अशी 11 भली मोठी तलाव आहेत गडावरती आणि 84 पाच्या हौद टाक्या आहेत. तुम्ही कल्पना करा की एवढ्या मोठी तलाव बांधलीत, एवढ्या मोठ्या वास्तू बांधलीत, हा दगड लागला किती असेल? आता आपल्या समोर एकच इमारत दिसेल माझी, दिसते एकच भिंत दिसेल ना तुम्हाला. या भिंतीमध्ये दगड किती असेल हो? मोजता येणार नाही, हजारोच्या बाहेर दगड आहे. मग अशा अनेक वस्तू गडावरती आहेत. हा दगड आणायचा कुठून? पायथ्यापासून गड माथ्यावरती घेऊन येणे शक्य नव्हतं, कारण तुम्ही आता रिकामे आलेला आहात, तुमच्या डोक्यातला घाम पायाच्या नाकात पोहोचलाय. मग 400 वर्षापूर्वी एवढा मोठा दगड पायथ्यापासून गडावरती घेऊन येणं शक्य नव्हतं. मग काय केलं राजाने आपला त्यावेळेस? एका दगडात दोन पक्षी मारले. एका दगडात दोन कशी पक्षी मारले? तर पहा त्यावेळेस गडावरती 6000 लोक होते. त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न होता पाण्याचा. एवढ्या उंचावरती एवढ्या लोकांना पाणी येईल कसं, बरोबर ना? एक मोठा प्रश्न राजासमोर होता. मग काय केलं राजाने आपल्या त्यावेळेस सांगितलं हिरोजी ना, हिरोजी गडावरती काय म्हटले महाराज, हिरोजी गडावरती उतरत्या ठिकाणी तलाव खोदा, टाक्या खोदा, त्यातून दगड काढा आणि तोच दगड वापरा बांधकामासाठी. म्हणजे दगड काढला, तोच दगड वापरला बांधकामासाठी, पिण्यासाठी पाणी झाले आणि वास्तूसाठी दगडी भेटला. जॉईंट करण्यासाठी जे आपण पाहतो ना, हे जॉईंट करण्यासाठी चुना, गुळ, सिसा वापरला होता. आता आपण काय वापरतोय? सिमेंट वापरतोय. 400 वर्षापूर्वी काय सिमेंट नव्हतं, म्हणजे काय बांधकाम पाहतोय हे जॉईंट करण्यासाठी चुना, गुळ, सिसा वापरला होता. आता आपण जो की राहतो रायगड पाहतोय, हा रायगड किल्ला 400 वर्षापूर्वी होता कसा? आता आपला प्रश्न पडला असेल ना, आपलं घर कसं असतं, भिंत असते, वर दरवाजा असतो, विंडो असते, बरं असतं ना. मग रायगड किल्ला होता कसा? तर चारी कोपऱ्यातली चौकोनी आकाराचे लाकडी सागवानी खांब, पैठणची कापडं, मखमलीचे पडदे, गोंडाची फुलं, मशिरीच्या उजळ, वरती सागवानी छप्पर आणि सागवानी छप्परावरती मातीची कौल होती. वैभव होतं रायगड होती राजधानीचं, परंतु या राजधानीचं जे वैभव होतं हे वैभव उद्ध्वस्त केलं दोन इंग्रजांनी. त्यांचं नाव आहे कर्नल प्रॉथर मेजर हॉल. आता आपण पाठीमागे डोंगर पाहू. डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. त्या डोंगरावरती 10 मे 1818 कर्नल प्रॉथर मेजर हॉल यांनी तोफा चढवल्या आणि तोफांचा हल्ला केला रायगडावरती. रायगड 11 ते 12 दिवस जाळला आणि 11 ते 12 दिवसांनी किल्ल्यावरती जे काही वास्तूमध्ये छप्पर होतं, पैठणची कापडं, मखमलीचे पडदे होते, हे पूर्णपणे जळून गेले होते. जेव्हा आपण आता रायगड पाहतोय हा पडीक आणि भग्नावस्थेत पाहायला भेटणार आहे. आता आपण गडमाथ्यावर पोहोचलो. गडमाथ्यावर पासून आता आपण समोरची माहिती जे काही विजयस्तंभ आहे त्याची माहिती आपण समोरच्या तिथे घेऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की. बघा आता आपण ज्या ठिकाणी उभे आहात ना, आपल्या समोर जे तुम्ही तलाव पाहता ना, हे गडावरचं सर्वात मोठं आणि पवित्र तलाव आहे. तलावाचं नाव आहे तीर्थ गंगासागर तलाव. बघा आपल्या महाराजांचा जो की राज्याभिषेक झाला होता रायगडावरती झाला होता, बरोबर ना, 6 जून 1674ला. त्यावेळेस काशीहून गागाभट्ट पंडित रायगडावरती आले होते आणि गागाभट्ट पंडित रायगडावरती आले येते वेळी आणले 7 नद्यांचे 7 सागरांचे पाणी महाराजांच्या अभिषेकाला सदरेवरती घेऊन आले होते. सदरेवरती अभिषेक झाला आणि जे काही त्यावेळेचे उरलेले पाणी होते ते उरलेले पाणी गागाभट्टाने या तलावामध्ये सोडले. तेव्हापासून या तलावाला तीर्थ गंगासागर असं म्हटलं जातं. याहून एक छोटीशी कविता आहे. कविता अशी आहे की गंगा यमुना नर्मदा, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आला सारा बहिणी, आणले 7 नद्यांचे 7 समुद्राचे पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर, नाव त्याचे गंगासागर, नाव त्याचे गंगासागर. तलावाची खोली पाहिली तुम्ही तर 35 फूट खोल आहे तलाव. पूर्ण एरिया जर पाहिलात ना तुम्ही सर्कल, तर पूर्ण सर्कल जो काय आहे तो पूर्ण 184 पूर्ण एरिया आहे. 400 वर्षापूर्वी आपले महाराज जर का गडावती असतील ना तर महाराज देखील ह्याच तलावातलं पाणी तीर्थ म्हणून पाणी प्यायचे गडावती असतील तर. आणि आज तुमच्या आमच्यासारखे शिवभक्त जे काही गडावती आहोत ना आपण, हे शिवभक्त देखील गडावती आल्यावरती ह्याच तलावातलं पाणी तीर्थ म्हणून पाणी पितो आता देखील. परंतु पहा त्यावेळेस गडाचं अति महत्वाचं ठिकाण कोणतं हो? राजवाडा, राज दरबार, म्हातारीचे वाडे असेल किंवा राणीमहाल असेल किंवा दरबार असेल, तर गडाच्या अति महत्वाच्या ठिकाणी ह्या स्थळातून पाणी स्टोअर केलं जायचं, म्हणजे पाणी भरलं जायचं. म्हणजे पाणी भरायचं कोण, तर त्यावेळेस गडावरती काम चुकार लोक होतील. काम चुकार लोकांना शिक्षा म्हणून कावड तुम्हाला माहित असेल, या कावडीने पाणी भरायचं इथून आणि गडाच्या अति महत्वाच्या ठिकाणी ठीक ठिकाणी ते पाणी स्टोअर करण्याचे काम शिक्षा म्हणून दिलं जायचं. हे गडावरचं सर्वात मोठं आणि पवित्र तलाव आहे. तलावाचं वैशिष्ट्य असं एक आहे की बघा आज देखील तुमच्या म्हणा गावात, आमच्या गावात मार्च एप्रिल मे पाण्याची टंचाई असते. 2 दिवसांनी आपल्याला पाणी त्या भेटते, परंतु गावाकडच्या विहिरी देखील कोरड्या पडतात. ग्राउंड लेवलच्या जमिनीच्या विहिरी खालच्या कोरड्या पडतात आपल्या मार्च महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये. मग रायगडावरती 2,750 फुटावरती आपण आता आहोत, 2,750 फुटावरती आता आपण आहोत. परंतु ह्या तलावातलं पाणी कधी आटलेलं कोणाला पाहायला भेटत नाही. जरी का 3 वर्ष दुष्काळ पडला ना तरी ह्या तलावातलं पाणी आटलेलं कोणाला पाहायला भेटत नाही. 1972ला जो काही दुष्काळ पडला होता या दुष्काळामध्ये देखील हे पाणी आटलं नव्हतं. हे गडावरचं सर्वात मोठं आणि पवित्र तलाव आहे तीर्थ गंगासागर तलाव. तीर्थ गंगासागर म्हणजे काय? गंगा म्हणजे काय? नदी, आणि सागर म्हणजे समुद्र. म्हणजे नदीचं आणि समुद्राचं दोघांचं पाणी ते सोडलेलं आहे, म्हणजे तीर्थ गंगासागर तलाव. आता आपण पुढची माहिती विजय स्तंभावर घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की समोर जे तुम्ही स्तंभ पाहता पाठीमागे दिसतो स्तंभ, विजय स्तंभ, विजयाचे प्रतीक विजय स्तंभ.
जय.
ही वस्तू जी होती ही पूर्वी 5 मजल्याची होती, आता आपण 2 मजली पाहायला भेटतो. विजय स्तंभ म्हणजे काय, जर का राजाने आपल्या त्यावेळेस एखाद्या गडकिल्ला म्हणा एखादी लढाई जिंकली असेल हे आपल्या रयतेला लोकांना समजलं पाहिजे. परंतु हे समजण्यासाठी त्यावेळेस काही मोबाईल नव्हते, इंटरनेट सोशल मीडिया काही साधन नव्हतं. मग गडकिल्ला आलाय स्वराज्यामध्ये, लढाई जिंकले राजाने, हे लोकांना समजलं पाहिजे. पण महाराज याच्या 5व्या मजल्या जाऊन भगवा ध्वज फडकवायचे. विजयस्तंभावर भगवा ध्वज फडकला की आपल्या आजूबाजूचे जे गडकिल्ले होते, गावापाडे होते, त्याच्या लोकांना समजायचे की राजाने एखादा गडकिल्ला जिंकला असावा किंवा लढाई जिंकली असावी. विजयाचे प्रतीक विजयस्तंभ. बघा आता विजयस्तंभाच्या अगदी समोर इमारत पाहताय का ही, याला म्हटलं तर सप्तम मनोरे. सप्तम मनोरे जे काही होतं ना हे पूर्वी एका एक 7 मजल्याचे होते. राजांच्या राण्या सायंकाळच्या वेळी सूर्योदय किंवा सूर्यास्त पाहण्यासाठी किंवा मोकळी थंड हवा खाण्यासाठी याच्या 7व्या मजल्याहून जाऊन बसत असत. थोडक्यात तुम्ही पाहता ना हे सप्तम मनोरे जे काही होतं महाराजांच्या राण्यांची सज्जा बाल्कनी होती, हे आपल्याला पाहायला भेटते. आता आपल्या समोर छोटा गेट पाहता का तुम्ही, हा छोटा दरवाजा पाहताय, याला दिंडी दरवाजा म्हटलं तर. दिंडी दरवाजा म्हणजे काय, तर आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत, परंतु आपण किल्ल्यामध्ये बॅक साईडने प्रवेश करतो. किल्ल्याची फ्रंट साईड कुठे आहे, नगरखाना, जो की बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वार नगरखाना. परंतु गडावरती त्यावेळेस नोकर चाकऱ्याची म्हणजे राणी वसाहत, राजवाड्यात सदरेवती काय नोकर चाकऱ्याचे खालच्या गावापाडून त्यांना कामकाज करण्यासाठी एंट्री काय सदरेवली नव्हती. म्हणजे काय नोकर चाकर जायचे ना, दास दासी सेविका जायचे, इथून आतमध्ये काही जायचे आणि आतमध्ये काही काम असेल ते करून इथून पण एक्झिट व्हायचे. हा त्याचा जाण्याचा मार्ग होता, नोकर चाकरांचा जाण्याचा मार्ग. आता ज्या गेट म्हणून समोर पहा, ज्या गेट म्हणून आता आपण किल्ल्यामध्ये जाऊ ना, त्या गेटला म्हणतात पालखी गेट, पालखी दरवाजा समोरचा. आता बघा त्या गेट म्हणून त्यावेळेस संभाजीराजांची पालखी असेल, आऊसाहेबांची पालखी असेल, राजा राणांची पालखी असेल किंवा आपल्या महाराजांची पालखी असेल, तर महाराष्ट्रातून कोणत्याही गड किल्ल्यातून कोणत्याही गावापाडून पालखी याची या राजमार्गाने, पायी मार्गाने आणि आतमध्ये किल्ल्यामध्ये जायची. मग त्या गेटला म्हणतात पालखी गेट, पालखी दरवाजा. परंतु पालखी गेटच्या आडवा समोर एका ओटा पाहिजे गडाचा, हा कोणासाठी, तर जे लोक असायचे भुई लोक, म्हणजे खांदेकर लोक, जे काही पालखी वाहून घेऊन होतात ना, त्यांचा विचार केला होता महाराजांनी. ज्या रायगडावरती आपले महाराज गडावर पालखी होत बसून यायचे, पालखी घेऊन आले की आपले महाराज किल्ल्यामध्ये जायचे. पण मधल्या वेळेमध्ये ते खांदेकर लोक असतील ना, ते थकलेले असतील, त्यांना आराम पाहिजे, पण त्यांच्या आरामाची सोय समोरच्या उठे होते आपल्या महाराजांनी त्यावेळेस केली होती. आता आपल्या समोर तुम्ही हा भगवा झेंडा पाहताय का? दुसरं मला एक पॉईंट, हे टकमक टोक म्हटलं तर टकमक पॉईंट. टकमक पॉईंट म्हणजे की तुमच्या नजरेमध्ये काय तो पनिशमेंट पॉईंट. त्यावेळेस स्वराज्यामध्ये कोण चोरी, लबाडी, गद्दारी करेल त्याला 7 दिवस धान्यांच्या कोठरामध्ये डांबून ठेवलं जायचं. 7व्या दिवशी देखील आपली चूक गुन्हा कबूल नाही केलास त्याला 8व्या दिवशी पोत्यामध्ये भरायचं, पोत्याची गाठ बांधायची आणि त्याला इथून खाली फेकून दिलं जायचं. 2250 फूट खाली दरी आहे, टकमक टोक म्हटलं जातं. आता आपल्या समोर तुम्हाला बोललो बघा, त्या रायगड किल्ल्यावर 8 किल्ले पाहता येतात, रायगडावर 8 किल्ले पाहता येतात. त्यातला उत्तरेला, ही उत्तर बाजू आहे, उत्तरेला कोकण दिवा आणि मानगड हे आपल्याला पाहता येतात. तर समोरचा डोंगर पाहता तुम्ही, समोरचा डोंगर दिसतो मला, हा आहे कोकण दिवा. कोकण दिवा का, तर कोकण आणि पुण्याची चौकी त्यावेळेस होती. बघा पलीकडे तुम्ही गेलात ना तर पुणे आहे आणि अलीकडे आहे कोकण. तर बघा रायगड ही त्यावेळेस राजधानी होती आणि या राजधानीला पहारा करण्यासाठी आपल्या राजाने विशेष मावले त्या डोंगरावर ठेवलं होतं, जेणेकरून पुण्याकडून अथवा कुठल्याही दिशेने एखादा शत्रू जर राजधानीकडे येत आहे हे आपल्या लोकांना समजलं पाहिजे. परंतु हे समजण्यासाठी त्यास काही मोबाईल नव्हते, बरोबर ना, इंटरनेट काय साधन नव्हतं. मग तिथे गवताची मुली पेटवायची, त्या डोंगरावरती गवताची मुली पेटवायची की धूर निघायचा, आणि धूर निघाला की आपले रायगडचे मावळे सतर्क व्हायचे की आपल्याकडे रायगडाकडे कोणतरी शत्रू चाल करून येत आहे. म्हणून तो कोकण दिवा आपल्या महाराजांनी बांधला होता. म्हणजे ती चौकी होती पुण्याची आणि रायगडची चौकी. समोरचा दिवा आहे ना तो कोकण दिवा. आता आपण विजयस्तंभ पाहू, सप्तमद्वारे पाहू, पालखी दरवाजा पाहू आणि पुढची माहिती राणी वसाहत म्हणजे बालेकिल्ल्यामध्ये घेणार आहोत. बाळा छत्रपती श्री शिवाजी महाराज की हे बघून चला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
बघा, ज्या दरवाजामधून, ज्या गेटमधून आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केलात ना, किल्ल्यामध्ये आलो आपण, त्या गेटला म्हटलं तर मेन पालखी गेट, पालखी दरवाजा, बरोबर ना. हा पालखी गेट आहे, परंतु याच्या अगदी समोर गेट आहे तो आहे मेना गेट. प्रथम आपण पालखी गेट आणि मेना गेट यातला फरक समजून घेऊ आपण. पालखी म्हणजे काय आणि मेना म्हणजे काय. तर पालखी म्हणजे ओपन असायच्या, तर आपले महाराज बाले किल्ल्यामध्ये यायचे, संभाजी महाराज किल्ल्यामध्ये यायचे, म्हणतो पालखी दरवाजा समोर. मेना गेट म्हणजे काय, तर मेना म्हणजे मेन नाही, तर मेना हा त्यावेळेचा एक प्रकार होता. पालखी ओपन, मेना बंदिस्त असायचा. म्हणजे बंदिस्त मेनामध्ये बसून राजांचा राणा पाठीमागे 400 वर्षापूर्वी बगीचा होता आणि बगीचामध्ये गार्डनमध्ये बसण्यासाठी मेनामध्ये बसून जायच्या, म्हणून तो पलीकडचा मेना गेट पलीकडे आहे, हा पालखी गेट आहे. पण तो पालखी गेट ते मेना गेट तुम्हाला काय आडवी भिंत पाहायला भेटते का समोरची? या गेट पासून त्या गेट पण एक आडवी भिंत आहे. या भिंतीमध्ये तुम्हाला काय 6 दालनं, 6 रूम पाहायला भेटतील. याला म्हटलं तर राणी वसा, राणी महाल म्हटलं तर. मग तुमच्या मनात प्रश्न पण असेल, बघा 1 2 3 4 5 6, 6 महाल आहेत नाही तर. मग तुमच्या मनात प्रश्न पण असेल की रायगड किल्ल्यावरती 6 राणी महाल आहेत, बरोबर ना. मग राजांच्या राण्या किती होत्या? रायगड किल्ल्यावर 6 महाल आहेत ना, मग राजांच्या राण्या किती होत्या? 8. त्यांची नावं सांगतो, सईबाई, सोहराबाई, पुतळाबाई, गुणवंताबाई, सखोरबाई, काशीबाई, सगुणाबाई, लक्ष्मीबाई. मग राजांच्या 8 राण्या खरा, बरोबर ना. महाराजांच्या 8 राण्या होता. पण रायगड किल्ल्यावरती आपल्या 6 महल पाहायला भेटताय, बरोबर. मग तुमच्या एक मनात प्रश्न पण असेल की राजांच्या राण्या 8, गडावती महाल 6, बरोबर ना. मग 2 राण्या कुठल्या गड किल्ल्यावर राहायच्या, आता कुठे राहायच्या, बरोबर. तर बघा सईबाई, सईबाई कोण? राजांच्या धर्मपत्नी. सईबाई म्हणजे शंभूराजांच्या आईसाहेब. या सईबाईंची दुर्दैवाने देव आज्ञा झाली Kille राजगडावरती 1659ला. ज्यावेळेस शंभूराजे वयाचे 2 वर्षाचे होते ना, त्यावेळेस सईबाईंची देवाज्ञा झाली किल्ले राजगडावरती. सईबाईंनी का रायगड पाहिला नाही, का सईबाईंचा पायाचा स्पर्श या रायगडच्या मातीला लागलेला नाही. परंतु 1671ला आपले महाराज गडावरती आले ना, राजगड सोडला, रायगडावर आले महाराज 1671ला, राजधानी केली रायगड. त्यावेळेस आले होत्या 7 राण्या, परंतु आऊसाहेब त्यावेळेस गडावरती आले होते ना, 7 राण्या आल्या, आऊसाहेब आले, राजा इथे आले. परंतु आऊसाहेब गडावरती आले ना, त्यावेळेस आऊसाहेबांचे वय होतं उतरतं, आणि उतरत्या वयामध्ये गडावरचं वातावरण जे काही होतं आऊसाहेबांना सहन होत नव्हतं, सूट होत नव्हतं उतरत्या वयानुसार. आणि उतरत्या वयानुसार गडावरचं क्लायमेट सहन होत नव्हतं ना, म्हणून खाली पाचडगाव आहे, तुम्ही जाता वेळी नक्कीच पहा, पाचड गावामध्ये 9 एकरचा वाडा बांधला राजाने आणि आऊसाहेबांना ठेवले खाली पाचडगावी. परंतु आऊसाहेब एकट्या होत्या, आऊसाहेबांची सेवा देखभाल करण्याचा आपल्या कोणतरी पाहिजे ना माणूस, म्हणून राजाने पुतळा राणी साहेबांना खाली पाचडगावी ठेवले आऊसाहेबांची सेवा देखभाल करण्यासाठी. उरल्या किती राण्या मग?
सहा, बरोबर. एकाची देवाज्ञा झाली राजगडावरती, एक राजाच्या आऊसाहेबांच्या सेवेकरता पाच गावी. उरला किती राहणार? सहा. सहा राण्यांची सहा महल. तुम्ही आज उत्तर दक्षिण कुठल्याही गड किल्ल्यावर जा, उत्तर भारतात दक्षिण भारतात कुठल्याही गड किल्ल्यावर जा, तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय कुठल्याही गड किल्ल्यावर पाहायला भेटणार नाही. पण रायगडावर तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय आज देखील पाहायला भेटेल. जरी आपला भारत देश, भारत सरकार हे स्वच्छतेला महत्व देते ना, परंतु हेच महत्व 400 वर्षापूर्वी आपल्या राजाने रायगडावर झालं होतं. म्हणून 400 वर्ष जुनं शौचालय आज देखील तुम्हाला या राणी वस्तामध्ये पाहायला भेटणार आहे. तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की राणी महालावरती छप्पर होतं की नव्हतं, बरोबर ना? हे होतं कसं, याचे स्ट्रक्चर होतं कसं, तर पहा कसं होतं. तर बघा चारी कोपऱ्यातील अवशेष पहा, दगड दिसतोय समोरचा पहिला दगड, या लाईनचा समोरचा दगड पहा, तिथे चौकोनी आकाराचे लाकडी सागवानी प्लेअर असायचे आणि त्याच खांबावर पैठणीची कापडं असायची, मखमलीचे पडदे, गोंड्याची फुलं, वरती सागवानी लाकडाचे छप्पर आणि लाकडाच्या छप्परावरती मातीची कवळं होती. परंतु या राणी महालाचं जे वैभव होतं ना, जे वरचं वैभव होतं, हे वैभव उद्ध्वस्त झालं 10 मे 1818ला. आता आपण जे पाहतो ना, हा समोरचा बैठक अवस्था म्हणजे त्याचा हॉल होता. पलीकडचा अंतःपूर म्हणजे बेडरूम, लेफ्ट साईडला 400 वर्ष जुनं इंडियन शौचालय आहे, राईट साईडला एक महाराजांच्या राण्यांना थंड हवा खाण्यासाठी बाल्कनी आहे. आता आपण एक राणी वसाहत पाहू, 6च्या 6 सेम आहेत, एक पहिल्यात काय आणि 6 पहिल्यात काय, 6च्या 6 सेम आहे, 6 राण्यांसाठी 6 सेम. आता आपण एक पाहू आणि पुढची माहिती धान्यांचे कुठार जे की समोर आहेत त्याची माहिती आपण समोर घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की बघूया काय शौचालय बघूया.
जय.